शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील बाजारामधून खरेदी केलेले विद्राव्य खते नक्कीच पिकासाठी वापरली असतीलच, बरोबर ना? तर या विद्राव्य खतांचा वापर नक्की पिकाच्या कोणत्या अवस्थेला करावा आणि त्याचा पिकाला कशा प्रकारे फायदा होतो हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मी सांगते. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेला म्हणजेच पीक साधारण रोप अवस्थेमध्ये असताना आपण विद्राव्य खतांमधील एकोणवीस एकोणवीस एकोणावीस या खताचा वापर करणं गरजेचं आहे. यामुळे रोपांची जोमदार वाढ राहते. तसेच यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाशचे प्रमाण समांतर असल्या कारणाने शाकीय वाढ देखील दर्जेदार होते. चार महिन्याच्या पिकाचा कालावधी पकडला तर पीक साधारण पंचवीस ते वीस दिवसांचे असताना आपण बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करावा. यामुळे पिकाच्या मुळीचा वाढ विकास चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते. पिकाला फुटवा देखील चांगल्या प्रकारे वाढतो. पिकाच्या वाढीनंतर पीक साधारण फुलोरा अवस्थेमध्ये येताना आपण तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खत देणं गरजेचं आहे, जेणेकरून अधिक फुलोरा आणि फळधारणा वाढीसाठी मदत होते. सोबतच पिकाला काळोखी येऊन पिकाची प्रतिकार क्षमता देखील वाढते. त्यानंतर पिकाला साधारण फळधारणा सुरू झाल्यावर आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत देणं गरजेचं आहे, जेणेकरून यामुळे फळांचा वाढ विकास म्हणजेच फळाच्या आकार वाढीसाठी मदत होणार आहे. त्यानंतर आपण त्याच फळांना चांगल्या प्रकारे रंग यावा, त्यामध्ये साखरेचे प्रमाण चांगले वाढावे आणि त्या पिकाचा म्हणजेच त्या फळांचा दर्जा चांगला वाढीसाठी झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचे नियोजन करावे.